नमस्कार शेतकरी मित्रांनो, Namo shetkari Yojanaचे सहाव्या हप्त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. 2000 रुपयेऐवजी आता शेतकऱ्याला 3000 रुपये येणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, परंतु काही शेतकरी मात्र या योजनापासून वंचित राहणार आहेत, त्यांना कोणताही लाभ मिळणार नाही अशी माहिती आता मंत्रिमंडळामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना या योजनातून वगळण्यात येणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. पाहूया Namo shetkari Yojanaचा हप्ता शेतकऱ्यांच्या कधीपर्यंत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की PM किसान योजनाचा 19 हप्ता हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. त्यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेमध्ये सुमारे 20 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले होते. तेव्हापासून राज्यातील शेतकरी हे Namo shetkari Yojanaचा सहाव्या हप्त्याची प्रतीक्षामध्ये आहेत. तसेच अनेक शेतकऱ्यांचा हे प्रश्न पडलेला आहे की Namo shetkari Yojanaची निधी किती तारखेपर्यंत येणार आहे आणि Namo shetkari Yojanaच्या निधीमध्ये वाढ होणार आहे का नाही, कधीपासून ही वाढ शेतकऱ्यांना देण्यात येईल, अशा प्रकारे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विचारले येत आहेत. तर मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात घ्या की आता ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID काढलेली आहे, यांच्याकडे फार्मर ID आहे, आता फक्त अशा शेतकऱ्याला नमोचा तसेच PM किसानचा योजनाचा हप्ताही देण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता या दोन्ही योजनाचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्याकडे फार्मर ID असलेल्याच पाहिजे, अन्यथा या शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांमधून वगळण्यात येईल. ज्यांच्याकडे फार्मर ID नाही अशा शेतकऱ्यांना या दोन्ही योजनाचा लाभ यापुढे देण्यात येणार नाही, अशा प्रकारची माहिती मंत्रिमंडळा माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत फार्मर ID काढलेले नाही त्या शेतकऱ्यांनी तात्कालीन आपली फार्मर ID काढून घ्या, नाहीतर तुम्हाला या योजनातून काढण्यात टाकण्यात येईल. त्याचप्रमाणे येत्या 31 मार्चपर्यंत जे शेतकरी फार्मर ID काढलेले आहे त्या शेतकऱ्याला Namo shetkari Yojanaचा जे का सहावा हप्ता हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की Namo shetkari Yojanaचा सहावा हप्ता हे कधीपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारकडून राज्य सरकारची यादी ही पाठवण्यात आलेली असून या संबंधित Namo shetkari Yojanaचा सहाव्या हप्त्याची तारीख ही 31 मार्च या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे, अशी माहिती मंडळाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा शेती निगडीत माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.